Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वडकी येथील स्मॉल वंडर्स मध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. वडकी स्मॉल वंडर्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचा रंगतदार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक सादरीकरणे सादर केली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानेश्वर अजाबराव जवादे, योगाचार्य, वडकी, डॉक्टर भीमराव कोकरे, राळेगाव यांना त्यांच्या निस्वार्थ कार्याबद्दल जीवनव्रती पुरस्कार देऊन गौरवित करण्यात आले. तसेच विशेष प्रमुख अतिथी म्हणून सुखदेवजी बोरखडे, अपी, वडकी पोस्टे व शकुंतलादेवी डॉ सागर, सचिव, अश्वरोही ग्रामीण व शहरी बहुउद्देशीय संस्था, नागपूर, गंभीररावजी भोयर मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी नृत्य, गाणी, नाटक तसेच इतर सर्जनशील सादरीकरणे सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. दुसऱ्या दिवशी बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र पोहांकर, CA, Hinganghat व गीता पवार मॅडम, माजी मुख्याध्यापक, कन्या शाळा वडकी, मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र आणि पदक देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि पाहुण्यांनी एकत्रित भोजनाचा आनंद घेतला. शाळेच्या व्यवस्थापनाने या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा डॉ सागर तसेच शिक्षकवर्ग अहमद शेख, शंकर मालखेडे, विजय फुलकर, नितीन गवळी, प्रेमकुमार इंगोले, वैभव करडे, अक्षय वानखेडे, शनू शेख, नीता फुटाणे, ज्योती गजबे, अश्विनी तुराळे, योगिनी भोयर, रुबीना शेख, दामिनी फुटाणे, कल्पना दाते, सीमा जोटिंग व विद्यार्थी आणि पालक वर्गाने विशेष योगदान दिले. वडकी सर्कल प्रतिनिधी विठ्ठल झाडे.